इमारत भव्य आणि मंदिर सदृश असणार आहे.
स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
ही इमारत पूर्णपणे वातानुकूलित असून या इमारतीचे बांधकाम क्षेत्र 1,19,398 चौरस फूट असणार आहे.
स्वामी
इमारतीच्या टेरेसवर श्री स्वामी समर्थांची 51 फुटाची सुंदर, रेखीव आणि भव्य मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेईल.
होई
या नवीन नियोजित महाप्रसाद गृहात 2500 भाविकांची महाप्रसादाची व्यवस्था असून या आराखड्याच्या माध्यमातून हे पाहू शकता की एकूण 5000 भाविकांसाठी सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा प्रतीक्षा कक्षाचे नियोजन करण्यात आले आहे. शिवाय या इमारतीच्या तळघरामध्ये धान्य भाजीपाला कोठार, चटणी व पिठाची गिरणी तसेच एक तासामध्ये 800 चपात्या तयार करता.